साईं तू अंतर्यामी है, हर पल तेरी लीला है। शिरडी के द्वारकामाई में सब दुख का तू जीवन में साथी है। मैं अकेला नहीं, साईं तू अंतर्यामी है। साईं तू अंतर्यामी है, हर पल तेरी लीला है।
महाराष्ट्रातील शिर्डी साई संस्थान हे लोकांचं एक श्रद्धेचं आणि आदराचं स्थान आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर मी आज येथे आल्यानंतर मला प्रकर्षाने जे जाणवलं ते येथील स्वच्छता आणि टापटीप. मला असं वाटत नव्हतं की शिर्डी संस्थांतर्फे वैयक्तिकदृष्ट्या सगळ्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं जात असेल, परंतु आज मी एका नवीन भूमिकेतून इथे येत असताना राष्ट्रपतींचा नामनिर्देशित राज्यसभेचा सदस्य म्हणजे खासदार असल्यामुळे या देशातील जे काही लोकांची आदराची, श्रद्धेची आणि विशिष्ट भावनेची जी स्थळं आहेत त्यातील शिर्डींचं साईबाबांचं एक भव्य स्मारक आहे आणि दरवर्षी इथे गर्दी होत असते. या शिर्डी संस्थांच्या ट्रस्टमार्फत अनेक चांगली लोकोपयोगी कामं केली जातात असं या संस्थांचे पदाधिकाऱ्यांनी मला आता सांगितलं. अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे आणि माझी या निमित्ताने ईश्वराला हीच प्रार्थना आहे की हे साई संस्थान या देशातील एक अग्रगण्य प्रति तिरुपती स्थानासारखं व्हावं हीच सदिच्छा. जय साईबाबा.